वाढत्या लोकसंख्येचा जर विचार केला तर कुठेही बघा तुम्ही, तिथं गर्दीच दिसणार तुम्हाला. मग तुम्ही शाळा, कॉलेजेस, रस्ते, हॉस्पिटल, सगळीकडे तुफान गर्दी. का? कारण लोकसंख्या वाढली. पण मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्यायची, जेवढी लोकसंख्या वाढली तेवढे आजार पण वाढले. आज असा कुठलाच दवाखाना नाही की त्याच्यामध्ये पेशंट नाही. प्रत्येक दवाखान्यात पेशंट हे असतातच आणि आहेच. पण दवाखान्यापेक्षा बी घरी रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ गोळ्या औषधं खाऊन जगणारे बरेचसे लोक आहे आणि हे गोळ्या खाता खाता स्वर्ग गाठणारे बरेचसे लोक आहे. आज ह्याच गोष्टीवरती आपण बोलणार आहोत की बिगर गोळ्या औषधाचं किंवा गोळ्या औषध न खाता आपण कसं जगू शकतो? याला काही ऑप्शन आहे का? का आपल्या जीवनामध्ये फक्त गोळ्या औषधं खाऊन जगणे हाच पर्याय आहे का? नमस्कार मित्रांनो, मी देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण गोळ्या औषधाविना कसा पद्धतीनं निरोगी आयुष्य जास्त दिवस कसं जगू शकतो, याच्यासाठी काय पर्याय आहे का? आपल्या पुढं फक्त गोळ्या आणि औषध एवढाच पर्याय आहे का? मग फक्त आपण गोळ्या औषध खाण्यासाठी जन्माला आलोय का? आपलं आयुष्य जे देवानं दिलेलं आहे याच्यापैकी ते अर्ध्यावरती आलंय आणि ते अर्ध्यात पण अर्ध गोळ्या औषधच खाऊन टाकताय, आपल्याला तात्पुरता आराम देत आहे. काय वाटतं मित्रांनो, या वाक्याशी तुम्ही सहमत असाल तर नक्कीच मला कमेंट करू शकता. तर संशोधनानुसार शरीराला आवश्यक असणारे घटक amino acid, vitamin, calcium, mineral, antioxidant, anti inflammatory या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळायला पाहिजे. म्हणजे नॅचरली नैसर्गिक मल्टीव्हिटॅमिन काय आहे, तर हे सर्व मिळतं आपल्याला स्पिरुलिना मधून. आणि स्पिरुलिनामुळे आपल्या शरीराचं पोषण केलं जातं. म्हणून आपले गोळ्या औषधं, मग ते डायबिटीज असेल, शुगर असेल, हृदयरोग असेल, बीपी असेल, ॲनेमिया, बरेचसे आजार का ज्याच्यासाठी आपण गोळ्या खातो, ह्या गोळ्या कायमच्या यामुळे नाहीशा होतात, बंद होतात. मग काय आहे हा सोर्स? याला संजीवनी म्हणतात मित्रांनो. समुद्री शेवाळ की जे पाण्यामध्ये नॅचरली वाढतं आणि त्याच्यामध्ये एवढे सगळे घटक सापडतात. आता सिंपल गोष्ट जर आपण बघितली तर कासव, कासव पाण्यात राहून सुद्धा 300-400 वर्षे जगतं आणि आपण जमिनीवरती राहून 100 दिलंय त्यातही अर्ध्यावरती आलोय का?
तर कासव हे स्पिरुलिना शेवाळ खाऊन जगतय मित्रांनो इतके दिवस, मग आपण का जगू शकत नाही? याला सर्च करा, स्पिरुलिना काय आहे. मी सांगतोय म्हणून नाही, तर तुमच्या आरोग्यासाठी खूप महत्वाचं आहे. म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपला, तुमचे नातेवाईक, मित्र, परिवारांपर्यंत गेला पाहिजे. आज निसर्गाने जी देणगी आपल्याला दिलेली आहे ती आपल्याला माहीतच नाही ना. आपण फक्त बीपी वाढतोय, कमी होतोय, मग गोळ्या खायच्या, शुगर आली गोळ्या खायच्या, अटॅक आलाय किंवा येण्याचे चान्सेस आहे, ब्लॉकेज आहे म्हणून गोळ्या खायच्या रक्त पातळ होण्याच्या, रक्तच कमी होऊन जाते आपलं, सांधेच दुखताय, स्त्रियांना बरेचसे आजार आहे, कधी कधी आपण खूप लठ्ठ होत चाललोय, कधी कधी तब्येतच नाही, खूप बारीक आहोत. मग ह्या आजारांमधून कायमचे जर मुक्त व्हायचे असेल तर त्याच्यावरती काम करतं स्पिरुलिना. हा नॅचरल घटक आहे, हे कुठलं बनवलेलं प्रोडक्ट नाही, लक्षात घ्या. तुम्ही सर्च करा स्पिरुलिना, गुगल, फेसबुक, इंस्टाग्राम, जिथं वाटेल तिथं शोध घ्या, लक्षात घ्या मित्रांनो. कारण ही आपल्याला देवाने दिलेली एक देणगी आहे, पण ती देणगी आपल्यापर्यंत पोहोचू दिलेली नाही. कारण माणूस जर निरोगी राहिला दवाखान्याचा उपयोगच नाही ना, दवाखान्यात कोण जाणार, ही गर्दी कशी होणार? तर या सगळ्या गोष्टी मित्रांनो सर्च करा तुम्ही. नको इंजेक्शन, नको वेदना, नको साईड इफेक्ट. या परिस्थितीतून तुम्हाला लाईफ टाईम जास्त दिवस जगायचा असेल त्यासाठी काम करतं मित्रांनो स्पिरुलिना. ही नैसर्गिक नॅचरल देणगी आहे. सुपरफूड याला घोषित केलेले आहे. मग युनो असेल, नासा असेल, FAO असेल, WHO असेल, यांनी सगळ्यांनी मान्यता दिलेली आहे. पण हे आपल्याला माहितच नाही ना मित्रांनो. आपल्याला फक्त आजारी पडलो दवाखाना, पण मूळ आजारी पडलो म्हणजे त्याचं मूळ काय आहे, तर आज आपण जे अन्न खातोय प्रदूषण युक्त, इतक्या साऱ्या पेस्टिसाइडच्या फवारण्या केलेल्या, रासायनिक खते वापरलेले अन्न आपण जर खातोय तर काय आपण नॅचरली जगणार आहे? आजार हे येणारच ना मित्रांनो. मग आजार तुम्हाला पाहिजे असेल तर मग, पण याच्यातून मुक्त व्हायचं असेल तर याच्यावर काम करतं स्पिरुलिना. नाही तर मग आहेच आपलं सकाळ दुपार संध्याकाळ घ्या गोळ्या. मग याचे दुष्परिणाम किती होतात? हाडे ठिसूळ होणे, किडन्या डॅमेज होणे, किडन्या जाणे, शरीराला सूज येणे, सेक्सचा पॉवर कमी होणे, दम लागणे, थकवा जाणवणे, असंख्य. आता तुम्हाला सांगत बसलो तर खूप व्हिडिओ मोठा होऊन जाईल. हे सगळे दुष्परिणाम झेलत आपण भोगत जगायचं का? नाही मित्रांनो. यासाठी उत्तम पर्याय तुम्हाला देत आहे. हा पर्याय काय आहे मी तुम्हाला सांगितलं आहे.
आज माणसाची परिस्थिती, जेवढी लोकसंख्या वाढली तेवढे आजारही वाढले. भयंकर दुष्परिणाम आपण भोगतोय. या दुष्परिणामातून बाहेर निघण्यासाठी हा उत्तम पर्याय तुमच्या पुढे ठेवलेला आहे. जर तुम्हाला अजून काही खात्री करायची असेल तर बरेचसे व्हिडिओचे लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मी दिलेले आहे. तुम्ही युट्यूब, गुगल इकडे तिकडे सर्च करा, माहिती घ्या स्पिरुलिना काय भानगड आहे. आणि जर ही स्पिरुलिना ज्याला खात्री पडली, ज्यांना मागवायचं आहे त्यांनी कॉलवरती मला बोललं तरी चालेल किंवा व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. ते नक्कीच ही माहिती मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा. आणि पुढे आपण स्पिरुलिनाचा पॉवर काय आहे, की ज्या पॉवरमुळे एक बल्ब सुद्धा लागू शकतो, असा एक व्हिडिओचा डेमो आपण दाखवतोय. तो डेमो पण व्हिडिओ कंटिन्यू करून बघा, पुढे बघा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, ऑर्डरसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी दर्शन आहे रे. आज तुम्हाला स्पिरुलिनाबद्दल माहिती देणार आहे. तर आपल्याकडे सुदर्शन मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची स्पिरुलिनाची कॅप्सूल आहे. तर आपण ही त्या कॅप्सूलच्या माध्यमातून आपण या डेमो करणार आहे की खरंच स्पिरुलिना पॉवरफुल आहे का नाही. तर स्पिरुलिना काय आहे? तर स्पिरुलिना अशी एक वनस्पती आहे जी समुद्राच्या शेवाळ म्हणजे समुद्रामध्ये आढळते, समुद्राचे शेवाळ, त्याला आपण म्हणतो स्पिरुलिना. ओके, सो स्पिरुलिना कोण खातं? तर कासव खातं. तर तुम्ही कासवाचं आयुष्य जर बघितलं तर 300-400 वर्ष कासव जगतं. तर ते काय जगतं? ते काय खातं समुद्रामध्ये? तर समुद्रामध्ये शेवाळ खातं. ती त्याच्यापासूनच बनलेली कॅप्सूल आहे. तर चला आपण हा डेमो बघूया. डेमोच्या माध्यमातून ते स्पिरुलिनामध्ये किती पॉवर आहे ते बघूया आपण. तर इथं पगारे सर आहे, पगारे सर तुम्हाला डेमो करून दाखवतील. सो आपण काय केलेलं आहे, सो इथं आपण सप्लाय दिलेला आहे. सप्लायमध्ये इथं बल्ब आहे. सर बल्ब चालू आहे का नाही ते टेस्ट करून दाखवा. ओके, बल्ब चालू आहे. ओके, तर इथं हे पाणी आहे, या पाण्यामध्ये आपण हे टाकूया. बिसलरीचं पाणी आहे.
आता हे फेकून देऊ, नवीन टाकू.
ओके,
हा, टाका बिसलरी.
सो ही बिसलरीचं पाणी आहे. ओके, आताच आम्ही जस्ट हॉटेलमधून आणली आहे. ओके, पॅकेज ड्रिंकिंग वॉटर आहे. सो आपण याच्यामध्ये हे पाणी टाकलं. ओके, नॉर्मली पाणी आहे.
याच्यात कुठलाही मिनरल नाही असं.
ओके, तर बल्ब लागतोय का चेक करा. बल्ब लागतोय का सर?
नाही लागत.
नाही लागत आहे.
असा लागतो.
सप्लाय आहे का? ओके, सो आता आपण ही स्पिरुलिना याच्यामध्ये आपण मिक्स केलेली आहे. सो स्पिरुलिना याच्यामध्ये आपण हे टाकलेलं आहे. ओके,
नाही, आता नवीन टाका परत.
काय? सो याच्यामध्ये आपण स्पिरुलिना टाकलेली आहे. सो याच्यामध्ये आपण टच करू. हे बघा सर, बल्ब लागलाय का? बल्ब लागतोय
बल्बावर घ्या ना
सर.